नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की मिथुन काका घरी आलेले असतात, पण मात्र घरातील दोन्ही सुना त्यांना दिसत नाहीत. तर ते वसू आत्याला विचारतात, तेव्हा रमा म्हणते की तुमच्या लाडक्या जीवाला जाऊन विचारा काय झालं ते. तर पार्थची ही परिस्थिती खूपच वाईट झालेली असते, त्याने टेन्शन घेतलेलं असतं. तर जीवाने आता मिथुन काकांना सगळं सत्य सांगितलेलं असतं. तर मिथुन काका आता मालिनीला शब्द देतो की मी तुमच्या दोन्ही सुनांना घरी परत घेऊन येणार. जीवा आणि काव्याचा आता आपापसातील गैरसमज मिटवून त्यांना पुन्हा एकत्र आणायचं काम मिथुन काका मंदिरात करतात. दोघांनाही नकळत ते मंदिरात बोलवतात आणि त्यांच्यात झालेल्या सगळ्या गैरसमज ते दूर करतात. आणि पार्थने काव्याकडून मंगळसूत्र काढून घेतलेलं असतं, तर नवं मंगळसूत्र ते पार्थला काव्याच्या गळ्यात घालायला देतात. तर आता पार्थचाही राग आता कमी झालेला असतो आणि तो आता कडकडून काव्याला मिठी मारतो. म्हणजेच मिथुन काका एक प्रकारे यांना एकत्र आणण्याचं काम करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि काव्याचं तर झालंच, पण नंदिनी आणि जीवाला एकत्र आणण्याचं काम मिथुन काका देखील करतात. आणि जीवा आणि नंदिनीला एकत्र आणण्यामध्ये आता पार्थ आणि काव्या सुद्धा मिथुन काकांची मदत करतात. हे आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि खरंच हे पुढील भाग जे आहे ते खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्ही तुम्ही जे आहे ते नंदिनी आणि जीवाला एकत्र पाहायला उत्सुक आहात का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.